आम्ही सर्व माझं गाव प्रतिष्ठान अन्नछत्र मंडळ वैराग संचलित श्री सच्चिदानंद संतनाथ महाराज मंदिरात गेले 3 वर्षे झाले नित्यनियमानं दर सोमवारी अन्नदानाचं कार्यक्रम चालू आहे आणि त्यासाठी वैरागातील सर्व संतनाथ भक्त त्याचा लाभ घेतात. तसंच माझं गाव प्रतिष्ठान मंडळातर्फे वृक्षारोपण असेल किंवा सामुदायिक सर्व कामं असतील, हे करण्यात आलेले आहे. आणि हे माझं गाव प्रतिष्ठान हे सर्व वैरागकरांच्या संकल्पनेतनं साकार झालेलं असं प्रतिष्ठान आहे. यात कुणीही पुढारी लोक नाहीत किंवा वैरागातले सर्व ग्रामस्थ आणि संतनाथ महाराजाचे भक्त हे सर्व ह्यात स्वइच्छेनं कुणालाही न बोलवता आपल्या आपल्या स्वतःच्या मनानं सर्व कामे करतात, कुणालाही न सांगता. हे अन्नछत्र मंडळ गेले 3 वर्षे यशस्वीरित्या अखंड कुठलाही एकही दिवस सोमवार न चुकता नित्यनियमानं चालू आहे. असंच पुढं हे अविरतपणे चालू राहणार आहे. तरी सर्व वैरागकरातील भक्तांनी, संतनाथ भक्तांनी, ग्रामस्थांनी याचा लाभ घ्यावा असं मी माझं गाव प्रतिष्ठानच्या आमच्या सर्व संचालक मंडळातर्फे त्यांना आवाहन करतो. आणि आजचा आमचा हा तिसरा जो चौथा वर्धापन दिन, 3 वर्ष पूर्ण झाले, चौथ्या वर्षात आम्ही पदार्पण करतो यशस्वीरित्या. तर त्यासाठी जसं वैरागच्या सर्व ग्रामस्थांनी आम्हाला प्रेम दिलं, तसंच याही पुढं ते देतील अशी त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवतो. आणि आजचा जो हा कार्यक्रम आहे अन्नदानाचा, तो पूर्ण झाला असं जाहीर करतो.
संतनाथ महाराज की जय.